गावठी कट्टा बाळगणारा स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडून अटक. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव पथकास दिनांक 3/4/2025 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की घोडसगाव, तालुका मुक्ताईनगर येथील अर्जुन कोळी हा दहशत माजवण्याच्या उद्देशाने गावठी पिस्टल जवळ बाळगत आहे. त्यावर त्याची माहिती घेता तो घोडसगाव ते मुक्ताईनगर रोडवरील प्रेम प्रतीक टी सेंटर जवळ असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने प्रतीक टी सेंटर जवळ जाऊन मिळालेल्या बातमीची खात्री केली. एक संशयित इसम यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव अर्जुन जनार्दन कोळी, वय वर्ष 30, राहणार घोडसगाव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्याची अंगझडती घेता त्याच्या अंगझडतीत एक गावठी बनावटीचा पिस्तोल, अंदाजे 20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल विना पास परमिट शिवाय बेकायदेशीरपणे दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध मुक्ताईनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक दत्तात्रय पोटे, police head constable Pritam Patil, Shrikrishna Deshmukh, Ravindra Kapatne, Ravindra Chaudhari, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी केली आहे. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्री अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक, बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.